परीक्षेचं वेळापत्रक, रिव्हिजन, नोट्स, हा पेपर, तो विषय, परीक्षा कशी गेली, किती मार्क्सचा पेपर लिहिला, किती राहिला, अशा कितीतरी प्रश्नांना विद्यार्थी किंबहुना पालक म्हणूनही सामोरे नक्की गेले असणार. आता किमान दोन महिने तरी या प्रश्नांच्या गर्तेतून आपण बाहेर असू, कारण आता सुरू झाल्या आहेत उन्हाळी सुट्ट्या, अर्थात समर व्हॅकेशन. सुट्ट्या म्हटलं की अनेकांच्या तनामनात उत्साह संचारतो. नानाविध प्लान्स आखले जातात. कुणी एखाद्या थंड हवेच्या ठिकाणाची ट्रिप प्लॅन करत असतं, तर कुणी दूरच्या नातेवाईकांना भेटी देण्यासाठी जातात. काही आपल्या छंदांची जोपासणी करण्यासाठी आठ ते दहा दिवसांचे विविध उन्हाळी वर्गात प्रवेश घेतात. बरं, या सगळ्या गोष्टी होत्या मौज मजा, छंद आणि नुकत्याच झालेल्या परीक्षांच्या ताणतणाव दूर करण्यासाठीचा क्रियाकलाप. मात्र याही गोष्टींच्या काही मर्यादा आहेत. काही दिवसांनंतर याच गोष्टी मुलांना कंटाळवाण्या वाटू लागतात. मग मुले mobile, social media, video games, अगदी अनुत्पादित गोष्टींकडे वळतात. बरं, अशाच वेळी पालक देखील मुलांना अभ्यास कर असे म्हणून सांगू शकत नाही. मग पालकही अशा गोष्टी शोधू लागतात ज्यात मुलंही रमतील आणि त्यांच्या वेळेचा सदुपयोग होईल. सुट्टीतील अभ्यास म्हणजे विद्यार्थ्याला शैक्षणिक वर्षाच्या अखेरीस वार्षिक परीक्षेत झालेल्या किरकोळ चुका, राहिलेल्या कमतरता शोधून काढण्यावर, त्यावर मात करण्यासाठी, पुनरावलोकन करण्यासाठी सुवर्ण संधी असते. सुट्टीतील काही तास विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाचा ज्ञानाचा पाया तयार करण्यासाठी मदत करतात. पुढील शैक्षणिक वर्षात नवीन संकल्पना समजून घेण्यास या अभ्यासाची मदत होते. उजळणी करण्यासाठी आणि तणाव कमी करण्यासाठी प्रत्येकाला सुट्टीची गरज असते. प्रत्येकजण सुट्टीची वाट पाहत असतो. विशेषतः विद्यार्थ्यांसाठी विश्रांती घेण्याची आणि आपल्या ज्ञानाची उजळणी व अवलोकन करण्याची ही संधी असते. या सुट्टीनंतर विद्यार्थी उत्साही आणि प्रेरित होऊन वर्गात परत येतात. या काळात आराम करणे, खेळणे, दंगामस्ती करणे महत्वाचे असले तरी या सुट्टीचा सदुपयोग करून सुट्टीतील इतर गोष्टींबरोबरच अभ्यासाची योग्य योजना आखल्यास विद्यार्थी जेव्हा सुट्टीनंतर शाळेत येतील तेव्हा शाळेतील अभ्यासाचे नियोजन करण्यास सोपे जाईल. या अशा सर्व गोष्टी विचारात घेऊन स्पेक्ट्रम अकॅडमी गेल्या अनेक वर्षांपासून आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक उन्हाळी वर्गांचे यशस्वीरित्या आयोजन करत आहे. स्पेक्ट्रम अकॅडमी मागील पंचवीस वर्षांपासून महाराष्ट्रातील सर्वाधिक निकाल देणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य संस्था आहे. स्पेक्ट्रम अकॅडमी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शाखांद्वारे ज्ञानदानाचे कार्य करीत आहे. उन्हाळी सुट्ट्यांच्या काळात विद्यार्थ्यांचा अमूल्य वेळ आपल्या आगामी करिअर आणि शैक्षणिक उत्कर्षासाठी लागावा यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमी दरवर्षी उन्हाळी सुट्टीचे अर्थात समर व्हॅकेशन बॅचेसचे आयोजन करत असते. या अत्यंत प्रमाणबद्ध आणि सूक्ष्म नियोजित विशेष वर्गांसाठी केवळ महाराष्ट्र नव्हे तर शेजारील राज्य जसे की गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा येथील जवाहर नवोदय विद्यालय, पब्लिक स्कूल, केंद्रीय विद्यालय आणि सैनिकी शाळा यांसारख्या प्रतिष्ठित संस्थांमधील विद्यार्थी मोठ्या संख्येने आणि मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. स्पेक्ट्रम अकॅडमीचे विशेष उन्हाळी वर्ग केवळ वर्ग नसून काटेकोर नियोजन करून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळेल असे प्रशिक्षण वर्ग आहेत.
आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीतील वर्गांचे आयोजन करतो, जे विद्यार्थ्यांच्या बहुमूल्य वेळेला शिस्त आणि सूक्ष्म नियोजनाने आमचे वर्ग विद्यार्थ्यांना मौल्यवान ज्ञान मिळवण्यासाठी, नवीन कौशल्य विकसित करण्याची आणि त्यांच्या आवडी शोधण्याची संधी देण्यासाठी निर्मित केलेले असतात. दर्जेदार शिक्षण. आमचे उन्हाळी सुट्टीतील वर्गांचे अभ्यासक्रम अनुभवी शिक्षकांद्वारे शिकवले जातात, जे त्यांच्या क्षेत्रातील तज्ज्ञ असतात. ते विद्यार्थ्यांना उच्च गुणवत्तेचे शिक्षण देतात. विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी आत्मविश्वासाने तयार करणे, प्रशिक्षण काळात प्रत्येक टप्प्यावर मदत करणे यासाठी हे शिक्षक पूर्ण वेळ उपलब्ध असतात. मर्यादित संख्येचे वर्ग. आमच्या उन्हाळ्याच्या सुट्टीतील वर्गांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या मर्यादित ठेवण्यात येते, ज्यामुळे शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देऊ शकतात. विद्यार्थ्यांना वैयक्तिकृत शिक्षण आणि मार्गदर्शन मिळेल याची आम्ही नेहमी दक्षता घेतो. करिअर मार्गदर्शन. उन्हाळी सुट्टीतील वर्ग विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन देखील देतात. आम्ही करिअर समुपदेशन सत्र आणि कार्यशाळांचे आयोजन करतो, जे विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यातील अत्याधुनिक करिअरबद्दल माहितीपूर्ण निर्णय घेण्यास मदत करतात. सुरक्षित आणि सहाय्यक वातावरण. नाशिक शहराच्या नजीकच आम्ही विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित आणि सहाय्यक वातावरण प्रदान करतो. आमचे कर्मचारी आणि शिक्षक मैत्रीपूर्ण आणि संपर्क साधणारे आहेत आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला आणि सोयी सुविधांना प्राधान्य देतो. प्रशिक्षण काळादरम्यान विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट रहिवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शहराच्या नजीक सर्व सुविधांनी परिपूर्ण असे मुला-मुलींसाठी स्वतंत्र असे हॉस्टेल आहे. आल्हाददायक वातावरण, निवांत ठिकाणासोबतच स्वच्छता, प्रसन्नता या बाबींकडे विशेष लक्ष देण्यात आलेले आहे. डिजिटल क्लासरूम्स, आरामदायक बैठक व्यवस्था, भव्य सेमिनार हॉल विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण उत्साहवर्धक आणि नाविन्यपूर्ण बनवते. प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांसाठी पूर्णवेळ तत्पर आणि सेवार्थ कर्मचारी वृंद, पौष्टिक, रुचकर आणि आईने प्रेमाने बनवलेल्या जेवणासारखी स्वतंत्र भोजन व्यवस्था, शारीरिक श्रम आणि व्यायामासाठी भव्य खेळाचे मैदान, शिस्तबद्ध वातावरणाने युक्त अशी डिजिटल आणि फिजिकल लायब्ररी, जिथे अभ्यास साहित्यासोबतच वृत्तपत्रे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाची प्रकाशने उपलब्ध असतात. आम्ही विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक जडणघडणीसोबतच त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घेतो. त्यासाठी प्रशिक्षण स्थळी पूर्ण वेळ मेडिकल फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता आपण या समर व्हॅकेशन कोर्सचा अर्थात उन्हाळी प्रशिक्षण वर्गाचा फायदा कोण कोण घेऊ शकतं हे पाहूया. संपूर्ण समर व्हॅकेशन कोर्स पंचेचाळीस दिवसांचे असेल. यामध्ये नुकतेच आठवीतून नववीत जाणारे विद्यार्थी, नववीतून दहावीत गेलेले विद्यार्थी, दहावीतून अकरावीत गेलेले विद्यार्थी आणि अकरावीतून बारावीच्या वर्गात गेलेले विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. यात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांचे त्यांच्या शैक्षणिक वर्गानुसार स्वतंत्र बॅचेसमध्ये विभागणी करण्यात येते. त्याचप्रमाणे जे विद्यार्थी निवासी अर्थात प्रशिक्षण स्थळी उपस्थित न राहता केवळ ऑनलाईन पद्धतीने सहभागी होऊ इच्छिता ते देखील या उपक्रमात सहभागी होऊ शकतात. केवळ स्पेक्ट्रम अकॅडमीच्या अँड्रॉइड ॲपच्या सहाय्याने विद्यार्थी लाईव्ह किंवा रेकॉर्डेड लेक्चर्सचा लाभ घेऊ शकतात.
आता आपण सर्व बॅचेस आणि त्यांची वैशिष्ट्ये विस्ताराने जाणून घेतली. याचा तुम्हाला नक्की फायदा होईल असा आम्हाला विश्वास आहे. हा संपूर्ण प्रशिक्षण काळ विद्यार्थ्यांसाठी अधिक रंजक व्हावा यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमी अनेक शैक्षणिक उपक्रम देखील राबवते, जेणेकरून विद्यार्थी ज्ञानार्जनासोबतच आपल्या व्यक्तिमत्वाला पैलू पाडू शकतील. तर जाणून घेऊया हे शैक्षणिक उपक्रम नक्की काय आणि कसे आहेत ते. स्वागत समारंभ. या प्रशिक्षण काळात महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या शेजारील राज्यातील विद्यार्थी देखील सहभागी होत असतात. ते देखील प्रतिष्ठित संस्थांमध्ये शिक्षण घेत असतात. त्यांची संस्कृती, अभ्यासाच्या पद्धती, सकारात्मक बाबी विद्यार्थ्यांना जवळून पाहता येतात. किंबहुना या निमित्ताने ज्ञान, कलागुण आणि कौशल्यांची देवाणघेवाण होते. प्रश्नमंजुषा स्पर्धा. प्रशिक्षण कालादरम्यान विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धेसंबंधित सकारात्मक दृष्टिकोनाची निर्मिती व्हावी, त्यांमध्ये स्पर्धेला सामोरे जाण्याची वृत्ती मिळावी यासाठी प्रश्नमंजुषा स्पर्धांचे आयोजन केले जाते. विजेत्यांना बक्षिसे देऊन त्यांचा आत्मविश्वास आणि प्रोत्साहन वाढवले जाते. व्यक्तिमत्व विकास आणि संवाद कौशल्य. विद्यार्थी फक्त पुस्तकी ज्ञानी न होता प्रत्यक्ष जीवनात व्यवहारिक व्हावा यासाठी तज्ज्ञांच्या देखरेखीत व्यक्तिमत्व विकास आणि संवाद कौशल्य कार्यशाळा व चर्चासत्रांचे आयोजन केले जाते. त्याचसोबतच व्यक्तिगत जीवनात आवश्यक असणारे संवाद कौशल्ये, यशस्वी मुलाखतीचे तंत्र आणि भावनिक स्तरावर विचारांचे नियोजन कसे करावे यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. मैदानी खेळ. अतिशय प्रशस्त आणि सुसज्ज प्रशिक्षण संकुलात विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी व व्यायामासाठी खेळाचे मैदान आहे. अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांची शारीरिक कसरत व्हावी, त्यांचे आरोग्य तंदुरुस्त राहावे यासाठी मैदानी खेळ खेळले जातात. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, संघभावना आणि शिस्त या गुणांची निर्मिती होते. नाशिक दर्शन. नाशिक हे वेगाने विकसित होणारे सुरक्षित शहर आहे. नाशिक शहर आणि जिल्ह्याला सामाजिक, सांस्कृतिक आणि भौगोलिक वारसा लाभलेला आहे. नाशिकचे आल्हाददायक वातावरण, सुंदर निसर्ग विद्यार्थ्यांच्या मनाला प्रफुल्लित करतो. प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना थोडा बदल मिळावा तसेच नाशिकच्या प्रसिद्ध आणि प्रख्यात वारसा स्थळांचीही माहिती मिळून त्यांच्यात कुतूहल निर्माण व्हावे यासाठी सहलींचे आयोजन करण्यात येते. यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचे ठरलेले अभियांत्रिकी अर्थात इंजिनिअरिंग कॉलेजेस, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, मेडिकल कॉलेजेस, केंद्र सरकारचे उपक्रम अर्थात H L, Hindustan Aeronautics Limited, artillery संग्रहालय, उद्योग जगतातील महत्त्वाच्या कंपन्या इत्यादी स्थळांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणीचा अनुभव देण्यात येतो.
बक्षीस समारंभ. विद्यार्थ्यांनी स्पर्धेचा दृष्टिकोन सकारात्मकदृष्ट्या अंगी बाळगावा, त्यांनी नेहमी उत्साही आणि प्रोत्साहित राहावे यासाठी विषयवार अभ्यासक्रमानुसार टेस्ट अर्थात सराव परीक्षा घेण्यात येतात. यातील विजेत्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी आकर्षक बक्षिसे देऊन त्यांचा आत्मविश्वास कसा दुणावेल यासाठी अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात येते.
स्पेक्ट्रम अकॅडमी ही अतिशय उत्कृष्ट अशी अकॅडमी आहे. एकदम व्यवस्थित अशी टीचिंग आहे. पारदर्शक असे शिक्षक आहेत. त्यांना कॉम्पिटेटिव्ह विषयी पूर्ण माहिती या ठिकाणी पुरवली जाते.
म्हणजे इथल्या अकॅडमीमध्ये बरेच मुलं घडून आलेले आहेत आणि हे मी ऐकून होती नाशिकला असल्यामुळे. तर दहावीचे प्रिपरेशन करून घेणारा हा सगळ्यात महत्त्वाचा कोर्स आहे. याच्यात पूर्ण पूर्वतयारी ते करून घेतात सगळ्या सब्जेक्टची.
आणि जे आमचे टीचर्स होते आम्हाला खूप गाईड करत होते आणि त्यांनी जे आम्हाला शिकवलं ते आम्हाला खूप समजलं.
जे शिकवण्याचे होतं ते खूप छान होतं. जे मला टॉपिक समजले नाही त्याच्यामुळे ते पण मला एवढं कळून गेलं की बुवा त्या टॉपिकचं मेन पॉईंट हातात येऊन गेला, म्हणून आता ते मला खूप इझी जाईल ते समजायला.
तर मला असे क्लासेस लावायचे होते, त्यामुळे मी इथे स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये आले. तर मला स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये खूप चांगलं वाटलं. तिथे मॅथ्सला आम्हाला चौधरी सर होते, तसं बायोला प्रियंका मॅम वगैरे, त्यांनी खूप जास्त चांगल्या प्रमाणे आमचे कन्सेप्ट क्लिअर केले.
पूनम या माझ्या मुलीने मला अगदी सांगितलं की या ठिकाणची जी बेसिक फाउंडेशन काय असतं आणि खरंच कशा पद्धतीने शिकवले जाते ते या ठिकाणचे शिक्षक वृंद असतील आणि ही स्पेक्ट्रम अकॅडमी असेल, खरंच या ठिकाणी आल्यानंतर माझ्या मुलीचं समाधान झालं.
मित्रांनो, सांगण्यासारखे बरेच काही आहे जे एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे शक्य नाही. जर तुमच्या मनात काही प्रश्न अनुत्तरित राहिले असतील तर आत्ताच स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा किंवा मेसेज करा. तसेच आमच्या शाखेला प्रत्यक्षपणे भेट देखील देऊ शकता. आमचे प्रतिनिधी तुमच्या सर्व प्रश्नांचे समाधान करतील. आपल्या सुट्टींचा अमूल्य वेळ योग्य ठिकाणी गुंतवा आणि आजच स्पेक्ट्रम अकॅडमीच्या स्पेशल समर व्हॅकेशन बॅच मध्ये आजच प्रवेश निश्चित करा, कारण प्रवेश मर्यादित आहे. तेव्हा भेटूया यंदाच्या उन्हाळी वर्गात नवीन काहीतरी शिकण्यासाठी. आम्ही आपल्या स्वागतासाठी उत्सुक आहोत.
Thank you, Spectrum Academy.